करंदा नॉर्मली कोकणात वगैरे, पण हल्ली सगळीकडे बाजारातही विकत मिळतं. कंदमूळ आहे, झाडावर पण येतं, म्हणजे वेल आहे याची, वेलीवर पण येतं आणि जमिनीखाली पण येतं. ऋषीमुनी जे जंगलामध्ये खाऊन जगतात, हाय फायबर, प्रोटीनने भरपूर, पिठूळ प्रवृत्तीचं, औषधी गुणधर्म असणारं, चवीला अप्रतिम, उपवासाला नॉर्मली मीठ घालून उकडून खाल्लं जातं. आज आपण ते प्रॉन्स घालून त्याचा रस्सा बनवणार आहे. इतका अप्रतिम अप्रतिम होतो चवीला, कारण हे नुसतं उकडून जरी मिठातनं खाल्लं ना तरी अप्रतिम लागतं. त्याच्यासाठी वाटण, एक अर्धा कांदा, एक कांदा लसूण आणि अर्धं वळं खोबरं, ते कच्चं आपण वाटून घेणार आहोत. करंदा पण बॉईल करून घेतला आहे, कापून त्याच्यावरची स्किन काढली आहे. बॉईल केल्यावरती स्किन इझी निघते. मालवणी मसाला 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि कोथिंबीर. मऊ मिक्सरला वाटून पेस्ट करून घेणार आहे. बस, जास्त मसाले काही वापरले नाही आहेत. मुळातच मालवणी मसाल्यामध्ये सगळे गरम मसाले असतात. मीठ चवीनुसार वाटणामध्ये. फोडणीमध्ये 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे. कांदा अर्धा बारीक चिरलेला, अर्धा वाटणात घातला, अर्धा बारीक चिरून फोडणीत घातला आहे. फोडणी छान असा काळपट रंग कॅरेमल झाला पाहिजे कांदा, म्हणजे त्या रश्श्याला चव अप्रतिम येते. वाटलेलं वाटण, आता हे वाटण कच्चं घेतलं होतं, त्यामुळे तेलात ते छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तुम्ही वाटण वाटून भाजून पण घेऊ शकता, मालवणी पद्धतीत करतो तसं. ही पण मालवणीच पद्धत आहे, पण सोपी पद्धत थोडी. आता आपले उकडलेले करांदे स्किन काढून 4 भाग करून घेतलेत. तर फोडी तुम्ही हव्या छोट्या मोठ्या कशा तशा करून घ्या आणि बॉईल करूनच घेतलेत, त्यामुळे जास्त काय त्याला परत बॉईल करायची गरज नाही. पण झाकण ठेवून 1-2 मिनटं मी वाफ काढून घेतली, म्हणजे ते वाटण त्याच्यामध्ये मुरण्यासाठी. त्याच्यानंतर कैरी घातली आहे, एक अर्धा तुकडा छोटी कैरी, कारण नॉनव्हेजला प्रॉन्सला थोडी आंबट तिखटची चव असली की चव अप्रतिम लागते. त्याच्यानंतर आपले प्रॉन्स मी स्वच्छ धुवून दोरे काढून ठेवले होते. प्रॉन्स साधारण मी 100 रुपयाचे आहेत, म्हणजे 1 कप भर असतील साफ करून. कोलंब्या, आपण कोलंबी बोलतो त्याला. कोलंबी आता घातल्यानंतर जास्त शिजवायचं नाही, फक्त उकळी काढायची. जास्त शिजवली की श्रिंक होते, म्हणजे छोटी होते, पाणी सोडून देते आणि वातड लागते. एक उकळी आल्यानंतर गार्निशिंग कोथिंबीर आणि आपलं तयार आहे Karanda Prawns Rassa. घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार, प्रॉन्स कमी जास्त तुमच्या आवडीनुसार, राईसबरोबर आणि भाकरीबरोबर.